नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल सुतार. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे होळीचा दिवस. तर आता आम्ही चाललो आहे पाय पडायला, रेडी वगैरे झालो आहे. आणि तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असणार वाराजीचा, खूप मजा गेली त्या ब्लॉगमध्ये. तर आमच्यामध्ये म्हणजे आगरी कोळीमध्ये जेव्हा नवीन लग्न होते, जेव्हा नवीन लग्न होतो ना, तेव्हा जावयाचा मान म्हणून घरी जेवायला वगैरे बोलवतात.
नवीन जावयाचा मान असतो.
तर आम्ही तेच होळी निमित्ताने जावयाला बोलवलेलं आहे. तर आता ते देखील येणार आहेत.
भाऊंना बोलवलेला आहे.
आणि आता आम्ही चाललोय पहिला पाया पडायला. तर बघा, चला भेटू आपण नंतर.
आज आमच्या गावामध्ये गौतमी पाटील येणार आहे, तर सर्वांनी यायचं आहे ताबडतोब. पर शो 2 लाख रुपये घेतो, 2 लाख.
वा बाई, 2 लाख कमी बोललास.
2 लाख. आणि तो गौतम पाटील 4 लाख रुपये घेतो.
तर आता आपण जाऊ पाया पडायला.
शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
तर मंडळी, आता आम्ही आलोय शाळेजवळ पाय वडायला. तर आता पहिला आतमध्ये जाऊ. इथं डेकोरेशन खूप केलंय, जाऊया आता आतमध्ये. आणि बघा एंट्री आपली. आणि इथं ऑर्केस्ट्रा पण चालू आहे. अवलाई देवी ग्रामस्थ मंडळ वाशीगाव.
सुरुवातीसाठीच प्रतिसाद द्यायचा आहे. सगळ्यांचे स्वागत.
स्वस्ति श्री गणनायको गजमुखो.
इथं आलंय आपला बदामचा बादशाह.
मला भेटाचा 7 दिवसाचा चतुर्थीचा गणपती आयले घरा, गणपती आयले घरा, करा पूजेची तयारी करा, माझा गणपती राया गजानना करतो चरणी तुझे वंदना.
बघा, Hi mummy. आज जावे बापूंची फुल सोय आहे. जावयाची फुल सोय आहे. काय आहे पण गोल्ड कॉईन काय?
सात दिवसाचा चतुर्थीचा गणपती आयले घरा, गणपती आयले घरा, करा पूजेची तयारी करा. माझा गणपती राया गजानना करतो चरणी तुझे वंदना.
तर पुन्हा एकदा आपण शाळेजवळ आलेलो आहोत आणि आज अरे चल
कशाला? उगाच मधी येत आहे, मधी येत आहे.
चला पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आता शाळेजवळ सुजित पाटीलला बघण्यासाठी. कोण सुजित पाटील? बदामचा बादशाह. चला बघूया आपण आता तिथली मजा.
अरे काय झालं तुमचं यार, फोन मध्ये फोन तुम्ही ब्लॉक करतात.
पर्याय ब्लॉगर.
आणि माऊल ऐशी की आमची शेती भर कोल्यांना पोचतय मितर.
रावण त्यानं सीतेला नेली पलवून, रामाचा हनुमान बलीर, त्याने लंकेची केली होळी रे.
निशान दादा करतोय दावान बिंदात लाखात बक्षीस लावा. निशान दादा करतोय दावान बिंदात लाखात बक्षीस लावा. गाणी जगर मरण्याच्या गाणी. गावाच्या काकण बांधू बांधू डाये उजे घाटी. भाच्याचे हाताने गोराची पेटी, माझ्याच्या हाताने गोबऱ्याची वाटी.
You continue.
आता वाजले तर 12 आणि होलिका पेटवलेली आहे, बघू शकता. जाम गरम होत आहे.
सिजलू साहेब एक साईडची, एक साईडची सिजलू साहेब.
तर मंडळी शुभ सकाळ. आणि आता वाजले तर 11 आणि बघा आता स्वतःची तर हालतच बघतोय आणि माझ्यासोबत हे पण बघा, हे अजूनच काळा दिसतंय. हाय दीदी, हे बघा
माझा ठीक आहे, माझा ठीक आहे.
अरे तोंड धुतले म्हणून.
स्वतःचा ब्लॉगर लाल नाही कालो होईल बघ,
माझ्या आयब्रो लाल होईल, लाल आयब्रो काल होईल.
यो माणूस, यो माणूस ओळखून टाकला.
हे बघा. Happy Holi, happy Holi.
हॅपी होली आहे. पिचकारी हो, डोळ्यांची डोळ्यांची पिचकारी थांब. हे बघा, चला चला, हॅपी होली. तर चाललोय आता आम्ही चौकात, पहिला जरा राऊंड मारायला, <laughs> पूर्ण मारायला.
अरे बंधू लोक, हॅपी होली तुम्हाला.
Happy Holi, happy Holi, happy Holi. आता आम्ही चाललोय वाशी ब्रिजवर आणि सोनू दादा आहे आणि उत्कर्ष आहे. आम्ही आता सामान वगैरे घेतलाय आणि तिथे जाऊन पहिला आपण उडी मारू मस्त, जरा कलर वगैरे काढू. हा हा, खतरो के खिलाडीवाली ड्रायव्हिंग चालू झाली आमची.
अक्षय काय हलू नका अजिबात, डोकं सॉल्तील डायरेक्ट.
पोचलो आता आम्ही ब्रिजवर.
Hi guys.
Hi guys.
Hi guys, आम्ही अलिबागला चाललोय.
हे अलिबागला कमेंट करता भोसडीच्या आईचा. काय रे नुसतं अलिबाग अलिबाग.
लवकर या, लवकर या.
मंडळी, आता आम्ही आलोय बोटीमध्ये.
आम्ही वाढवायचा. एलकोट एलकोट जो बोले सोनिया.
आता आम्ही आलोय ब्रिजवर, ब्रिजवर नाही पोलवर.
सांगा ठेवला का बाबा?
तर काय कशी वाटली तुम्हाला होली आज?
एकदम भारी आणि मजेत.
एकदम भारी. तुला कशी वाटली होली?
माझी होली बीजाच्या बरोबर चालतंय, समजलं ना?
गाईज बघा. <laughs> नाही.
आपण उडी मारू,
जा.
आम्ही उडी मारू, उडी मारू.
तर मंडळी, आता आम्ही चाललोय सागर विहारला. आता पोहण्यासाठी चाललोय तिथं आणि सर्व मंडळी आहेत बघा.
चला चला आता कुठे जायचं?
चला चला, अटल सेतू.
अटल सेतू. ए राख्या, अटल सेतू ना?
आता आपण जाऊया सागर विहारला. अटल सेतू, अटल सेतूला चाललो. आदर आदर त्याला आदर.
विचार केला तुझा हात करू करू.
प्रज्वल, आता आम्ही चाललो सागर विहार.
सागर विहारला
कॅन्सल, परत कॅन्सल झाला सागर विहार. आता फायनल कॅन्सल सागर.
पाहिलं ना? हा, जमलंच का?
जमलो जमलो मित्रांनो.
जमलं
ए हे बरी काय
चाललोय. काय चाललो
सागर विहार.
आम्ही? अलिबागला चाललो.
ड्रायव्हर
वरे आता जाम आम्ही ना आलो.
यो यो यो.
आता ना तुम्हाला आयशी होली काय तसं बघली नुसता चिकोल मारे एकमेकांच्या अंगावर.
गाईज, मजा बघा मजा.
मार तू पूर्ण मार.
चिकोल चिकोल देखे, चिकोल देखे, चिकोल देखे, चिकोल देखे.
कैलास पर्वत उचलून आणला मी. अरे काही नाही येत, औरा नाही हे उत्कर्ष. समुद्री जीव बघा, समुद्री जीव.
आता पोचलोय आम्ही ब्रिज जवळ.
आता पोचलोय, आता वाट लागली सगळ्यांची.
<laughs>
किती खोल आहे माहितीये का?
वाकडी होते.
त्यांना उडू का बुडू?
थांब जय दादा, कवा उतरशील? पाणी येईल वरील.
तुझे हात पकड.
हे बघा रक्षक. चला आता आपण चाललोय वरती ब्रिज जवळ. बाकीचे उतरतात. रुपतन जाम. चलो guys, no no not compass.